मित्रांनो, हा पेण येथील सांकशी किल्ला आहे. हा किल्ला सांक नावाच्या राजाने बांधलेला आहे. सांक राजाच्या नावावरून या किल्ल्याला सांकशी हे नाव पडले. या किल्ल्यावर आपल्याला पाण्याचे अनेक टाके बघायला मिळतात. किल्ल्याच्या वरती आपल्याला हनुमानाचे कोरलेले शिल्प देखील बघायला मिळते. त्याच्याच बाजूला आपल्याला द्वारपालाचे कोरलेले शिल्पाचे अवशेष देखील बघायला मिळतात. या किल्ल्याच्या वरती आपल्याला राजवाड्याचे अवशेष देखील बघायला मिळतात. तसेच या किल्ल्याच्या वरती कातलामध्ये कोरलेले आपल्याला पाण्याचे टाके देखील बघायला मिळतात. या किल्ल्यामध्ये कसे जायचे आणि या किल्ल्यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. पेण खोपोली बायपास रोडवरून तरणखोप फाट्यावर आल्यावर समोरच आपल्याला बोर्ड दिसतो. त्याच्या बाजूनेच आपल्याला मुंगोशी गावाकडे जाणारा रस्ता दिसतो. याच रस्त्यावरून आपल्याला सांकशी किल्ल्याकडे जाता येते. येथून सांकशी किल्ल्याचे अंतर अंदाजे 5 ते 6 किलोमीटर आहे. येथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला मुंगोशी गावाचे प्रवेशद्वार दिसते. येथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला सांकशी किल्ल्यावर जाण्यासाठी मार्ग दाखवणारे ठिकठिकाणी बोर्ड लावलेले दिसतात. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी हा एक शेवटचा बोर्ड बघायला मिळतो.
येथून अंदाजे 100 मीटर अंतर पुढे गेल्यावर किल्ल्याच्या डोंगराच्या पायथ्याशी जाऊन पोहोचतो. मित्रांनो, ही आपली किल्ल्यावर जाणारी टीम आहे. तेथे समोरच आपल्याला एक सूचना फलक बघायला मिळते. त्या फलकाच्या डाव्या बाजूने आपला किल्ल्यावर जाण्याचा ट्रेक सुरू होतो. येथून सांकशी किल्ल्यावर जाण्यासाठी या जंगली रस्त्यातून आपल्याला जावे लागते. या रस्त्यातून जाताना आपल्याला आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर झाडे झुडपं बघायला मिळतात. या रस्त्यावरून किल्ल्याच्या पायथ्यावर जाण्यासाठी अंदाजे 20 मिनिटे लागतात. या रस्त्यावरून जाताना मध्येच आपल्याला मुंग्यांचे वारूळ बघायला मिळते. मित्रांनो, या किल्ल्यावर खाण्यापिण्याची कोणतीही व्यवस्था नाही, त्यामुळे स्वतःचे खाण्यापिण्याचे साहित्य सोबत घेऊन यायचे. या रस्त्यावरून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला दोन मोठे दगड दिसतात. त्या दोन दगडांच्या मधून सरळ रस्त्याने पुढे जायचे. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपण सांकशी किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊन पोहोचतो. किल्ल्याच्या पायथ्याखाली गेल्यावर समोरच आपल्याला एक बोर्ड लावलेला दिसतो. या बोर्डवर पर्यटकांना विशेष सूचना दिलेल्या आहेत. किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यावर त्याच्या डाव्या बाजूनेच आपल्याला दुसरा एक किल्ल्यावर येण्याचा रस्ता बघायला मिळतो. मित्रांनो, हाच तो दुसरा रस्ता आहे जो आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याशी घेऊन जातो. या रस्त्यावरून येताना आपल्याला बऱ्याचशा पायऱ्या चढून यावे लागते. हा या किल्ल्यावर येण्याचा मुख्य रस्ता आहे.
पायऱ्या चढून आल्यावर आपल्याला डाव्या बाजूला एक पाण्याचे टाके बघायला मिळते. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपण या किल्ल्याच्या पायथ्याखाली येऊन पोचतो. येथून समोरच आपल्याला किल्ल्यावरील पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी पायऱ्या बघायला मिळतात. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपला थरारक ट्रेक सुरू होतो. मित्रांनो, येथून चढण्यासाठी आपल्या टीमचा कॅप्टन निलेश म्हात्रे हा दोर लावत आहे, कारण किल्ल्यावर चढण्यासाठी हा सर्वात कठीण भाग आहे. कॅप्टन निलेश म्हात्रे याने वरती चढून दोर बांधल्यानंतर आपला थरारक ट्रेक सुरू होतो. दोरीच्या सहाय्याने किल्ल्यावरील हा कठीण भाग चढण्यास सोपा जातो. मित्रांनो, या किल्ल्यावरील हा एकमेव भाग आहे जो दोरीच्या सहाय्याने आपल्याला चढावा लागतो. परंतु एखाद्याला गड किल्ले चढण्याची सवय असेल तर तो या भागातून आरामात वर चढू शकतो. या दोरीच्या सहाय्याने एकामागून एक आमच्या टीमचे मेंबर आरामात चढताना दिसतात. आमच्या टीमचा कॅप्टन निलेश म्हात्रे याने वर चढून दोर बांधल्याने आमचा ट्रेक आरामात पूर्ण होतो. वरती चढल्यावर आपल्याला एक पाण्याचे टाके बघायला मिळते आणि त्याच्याच बाजूला दुसरे पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच आपल्याला वर जाण्यासाठी रस्ता बघायला मिळतो. येथून थोडा वरती चढल्यावर आपल्याला अजून एक पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच पुढे गेल्यावर आपल्याला समोरच जगमातेची मूर्ती बघायला मिळते. जगमातेच्या मूर्तीच्या बाजूनेच आपल्याला लोखंडी शिडीवरून वर चढून जावे लागते.
वरती शिडीवरून चढून गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला पाण्याचे टाके बघायला मिळतात. या पाण्याच्या टाक्याला समोरच दोन खांब असून हे पाण्याचे टाके खूप खोल आहे. त्याच्या थोडे पुढे गेल्यावर आपल्याला दुसरे एक पाण्याचे टाके बघायला मिळते. या पाण्याच्या टाक्यामध्ये आपल्याला समोरच एक खांब दिसत असून या टाक्यामधील पाण्यावर एक वेगळ्याच रंगाचे आवरण आपल्याला बघायला मिळते. तेथून पुढे गेल्यावर आपल्याला हे तिसरे पाण्याचे टाके बघायला मिळते. या टाक्याच्या दरवाजाच्या चौकटीवर दोन्ही बाजूला आपल्याला कीर्तिमुख कोरलेले दिसतात आणि त्याच्याच खाली आपल्याला द्वारपालांच्या शिल्पाचे अवशेष बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला हनुमानाचे शिल्प आणि इतर शिल्प बघायला मिळतात. पाण्याच्या टाक्यामध्ये प्रवेश केल्यावर समोरच मधोमध आपल्याला एक भिंत बघायला मिळते. हे पाण्याचे टाके भरपूर खोल असून या पाण्याच्या टाक्यामध्ये दुर्ग संवर्धन करणाऱ्या टीमने स्वच्छता मोहीम सुरू केलेली दिसते. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला किल्ल्यावरचा दुसरा रस्ता बघायला मिळतो. लोखंडी शिडीच्या वर चढून गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला एक रस्ता गेलेला बघायला मिळतो. या रस्त्याने थोडे पुढे गेल्यावर आपल्याला समोरच एक सूचना फलक बघायला मिळतो. तेथून डाव्या बाजूने गेल्यावर आपल्याला समोरच दोन पाण्याचे टाके बघायला मिळतात.
या पाण्याच्या टाक्यामध्ये उतरण्यासाठी आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात. तसेच मधोमध एक छोटासा खांब बघायला मिळतो. येथून सूचना फलकाजवळ आल्यावर समोरच आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात. पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला समोरच हिंदवी स्वराज्याचा ध्वज बघायला मिळतो. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला राजवाड्याचे अवशेष बघायला मिळतात. ध्वजाच्या जवळ आल्यावर आपल्याला ध्वजाच्या खाली हिंदवी स्वराज्याचा ध्वज नावाची एक पट्टी बघायला मिळते. ध्वजाच्या मागे आल्यावर आपल्याला तेथून खाली उतरण्यासाठी एक रस्ता गेलेली दिसते. तेथून खाली उतरल्यावर आपल्याला समोरच एक पाण्याचे टाके बघायला मिळते. पाण्याच्या टाक्याच्या समोरून आपल्याला खाली उतरण्यासाठी एक रस्ता गेलेला दिसतो. तेथून उजव्या बाजूने आल्यावर आपल्याला एक पाण्याचे टाके बघायला मिळते. या पाण्याच्या टाक्याच्या समोरच आपल्याला एक बोर्ड बघायला मिळतो. या बोर्डवर पाणचट रील्स आणि व्हिडिओ गडावर सादर करू नये अशी सूचना दिलेली आहे. येथून या किल्ल्याचा 360 व्ह्यू आपण बघू शकता.
या किल्ल्याच्या समोरच खालच्या बाजूला आपल्याला गुफा बघायला मिळतात, परंतु तेथे जाणे अशक्य आहे. तेथून पुढे आल्यावर आपल्याला समोरच पाण्याच्या टाक्यांकडे जाण्याचा रस्ता बघायला मिळतो. तेथून थोडे पुढे आल्यावर आपल्याला समोरच एक छोटासा बोर्ड लावलेला दिसतो. या बोर्डवर बुरुज आणि कातळकड्यांवर नावे लिहिल्यास कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला पाण्याचे टाके बघायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला एकूण 5 पाण्याचे टाके बघायला मिळतात. तसेच आजूबाजूला कातळात अनेक हलगे आणि चर कोरलेले बघायला मिळतात. येथील शेवटच्या पाण्याच्या टाक्यामध्ये आपल्याला पाणी बघायला मिळते, परंतु त्यामध्ये शेवाळ असल्यामुळे ते पिण्यायोग्य नाही. चला तर मग ड्रोन कॅमेऱ्यामधून या किल्ल्याचा सुंदर नजारा बघूया. तेथून पुढे आल्यावर आपल्याला अजून एक बोर्ड बघायला मिळतो. या बोर्डवर व्यसन करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. तेथून पुढे जाताना आपल्याला अनेक ठिकाणी कातलांवर कोरलेले हलगे बघायला मिळतात.
या ठिकाणी देखील आपल्याला खळगे बघायला मिळतात. येथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला या किल्ल्याचा सेल्फी पॉइंट बघायला मिळतो. येथून पुढे गेल्यावर आपण किल्ल्याच्या शेवटच्या टोकावर जाऊन पोहोचतो. त्याच्या समोरच आपल्याला दुसरा एक डोंगर बघायला मिळतो. पूर्ण किल्ला बघून झाल्यावर आपला परतीचा प्रवास सुरू होतो. 10 ते 15 मिनिटांनी खाली उतरून झाल्यावर आपला सांकशी किल्ल्याचा प्रवास पूर्ण होतो.